SCN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता: घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि mobile gallery, 1568, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना या विषाणूच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन वेळोवेळी सर्वसामान्यांसाठी माहिती पुरवण्याचे काम करीत असून कुणी एका समाजकंटकाने जनतेमध्ये संभ्रमावस्था निर्माण करण्यासाठी चक्क जिल्हाधिकारी यांच्या नावानेच चुकीची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केल्याने संभ्रमावस्था निर्माण झाली होती. त्याबाबत जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर खुलासा करत संबंधित व्यक्तीचा शोध घेऊन त्यावर कारवाई करणार असल्याचे सांगितले.
अधिसूचनेमध्ये मी सकाळीसुद्धा माझ्या स्टेटस मी ते ठेवलं होतं मुद्दाम की लोकांना समजावं आणि अनेक ठिकाणी मी मीडियामध्ये पण ते शेअर केलं आहे. त्या नोटिफिकेशनमध्ये स्पष्ट शब्दांमध्ये म्हणलेलं आहे की private offices shall remain close. त्यामुळे ते खाजगी ऑफिसेस तरी ह्या अधिसूचनेप्रमाणे बंदच राहणं अपेक्षित आहे. त्यांच्या बाबतीतल्या ज्या मागच्या सूचना होत्या त्या बहुतांश शासकीय कार्यालयांच्या बाबतीत होत्या. त्यानंतर मध्ये एक नोटिफिकेशन आपण काढलं होतं की कर्मचाऱ्यांचे पगार काढण्याकरता काही खाजगी कार्यालयांना आपण त्यांच्या संख्याबळानुसार 5 कर्मचारी, 3 कर्मचारी जाऊन महिना सुरुवात होत असताना पहिल्या आठवड्यात पगार करण्यापुरती परवानगी दिली होती. परंतु आताची जी अधिसूचना आहे त्यामध्ये खाजगी कार्यालय बंद राहतील अशी स्पष्ट अधिसूचना आहे, त्यामुळे तिचं पालन आपल्याला करावं लागेल. MIDC मधल्या कंपन्यांच्या शिफ्टबाबत आतापर्यंत कधी कोणतीही अट नव्हती. आपण जुने पण नोटिफिकेशन जर बघितले तर ग्रामीण भागातल्या ज्या कंपन्या आहेत त्या तर सरसकट सुरू करायची परवानगी होती आणि ज्या MIDCतल्या आणि ज्या कॉर्पोरेशनच्या हद्दीतल्या कंपन्या होत्या त्यांना त्यांनी काही नियम सांगितले होते की कर्मचारी जर आणायचे असतील शक्यतो ते आतमध्ये कॉम्प्लेक्समध्ये ठेवावेत, बाहेरून आणायचे असतील तर व्हेकलची व्यवस्था फोर व्हीलरची त्या कंपनीने करावी, बसेसची, त्यात सोशल डिस्टन्सिंग पाळलं जावं, या अशा सूचना होत्या. शिफ्टच्या बाबत अद्यापपर्यंत तरी कोणतीही सूचना नव्हती, त्यामुळे आताही त्या तशाच पद्धतीने चालू राहतील. पूर्वीच्या ज्या पद्धतीने चालू होत्या त्याच पद्धतीने पसरवावं. अफवा पसरवून आपण शेवटी एक असं सर्किट तयार करतो की ज्याचे तुम्हीसुद्धा त्या रोगाचे धनी होऊ शकता. आणि आम्ही आज एक गुन्हा दाखल करणार आहोत, कारण सकाळी असं लक्षात आलं की नोटिफिकेशनच्या बद्दल अतिशय सोप्या मराठीमध्ये एक आम्ही अनुवाद देखील प्रसारित केला होता. आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे नोटिफिकेशनमध्ये काय काय ठळक मुद्दे आहेत ते देखील वेळोवेळी सांगण्यात आलेले आहेत. असं असताना सुद्धा नाशिकमध्ये उद्यापासून लॉकडाऊन, पूर्ण 100% संचारबंदी असे काही खोडसाळ मॅसेजेस जारी केलेले आणि विशेष म्हणजे त्याच्या खाली जिल्हाधिकाऱ्यांचं नाव उल्लेखित केल्याचं सुद्धा दिसून आलं. तर मी आमच्या निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करायला सांगितलं आहे आणि यापुढे माझी सक्त सूचना आहे की जर कोणी असे नको ते उद्योग करत असतील तर आपलं सायबर सेल खूप चांगलं काम करतो. मागे सुद्धा एकदा असाच प्रसंग आला होता, तर अक्षरशः काही तासांमध्ये त्यांना पकडण्यात आलं आणि एपिडेमिक ॲक्ट आणि डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्ट या खाली अतिशय गंभीर प्रकारे आणि IPC section 188 अशा सगळ्या एकत्रित कारवाई आम्ही त्या व्यक्तींविरुद्ध करू. त्यामुळं आपण एकतर ह्याच्यापासून दूर राहावे या सगळ्या गोष्टींपासून आणि जी ऑथेंटिक माहिती आहे ती मूळ स्वरूपामध्ये आपण एकमेकांना द्यायला हरकत नाही. की जेव्हा आम्ही नोटिफिकेशनच टाकतो अख्खं, ते अख्खंच्या अख्खं नोटिफिकेशन पाठवा. आपण स्वतः त्याची तोडफोड करून स्वतः काहीतरी बनवून बाहेर देणे हे कृपा करून कुणी करू नये आणि लोकांनी सुद्धा त्यावर विश्वास ठेवू नये. नोटिफिकेशन साधं, सोपं, सरळ आहे. ते नोटिफिकेशनची प्रत आपण वाचा, वेबसाईटवर आहे, सोशल मीडियात आहे. बनवलेल्या मेसेजेसवरती कृपया विश्वास ठेवू नये.